नमस्कार मित्रांनो, मी आता हुतात्मा चौकात आहे, जो चौक खरोखरच हुतात्मा होणार होता. पाच ऑगस्टला आपण या संदर्भामधला एक व्हिडिओ काढला होता आणि फार असं इथपासून अ, इथं फुटपाथ, तिकडं फुटपाथ, तिकडं फुटपाथ आणि अक्षरशः हा चौक आहे ना जाम होणार होता. या चौकामध्ये ट्रॅफिक जाम होऊन अख्खं निगडी प्राधिकरण जाम झालं असतं, असा सगळा तो विषय होता. आणि जसं इथे त्या कॉन्ट्रॅक्टरनी हे फुटपाथ वाढवणे, ते वाढवणे, ते वाढवणे, ते वाढवणे असे सगळे वाढवून या शहराचे प्रश्न वाढवण्याचा ज्यावेळी त्यांचा कुटील डाव होता, ते लगेच नागरिकांच्या तक्रारी लक्षात आल्याबरोबर आम्ही पाच ऑगस्टला याचा व्हिडिओ काढला. मित्रांनो, आज नऊ सप्टेंबर आहे, म्हणजे एक महिना झाला आपण हे काम थांबवलेले, बंद पाडलेले आणि याला सगळं श्रेय हे नागरिकांना जातं. नागरिकांनी ज्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल केले, पाहिले, प्रशासनाचा निषेध नोंदवला, विरोध केला, त्याच्यामुळे हे काम थांबलं. आणि आत्ता प्राधिकरणातला एवढाच एक भाग तुम्हाला सध्या मित्रांनो मोकळा श्वास घेताना दिसतोय. असंच संपूर्ण प्राधिकरण, असंच संपूर्ण पिंपरी चिंचवड अ, शहर हे मोकळं श्वास घेताना दिसलं पाहिजे. जिथं फुटपाथ नको तिथं फुटपाथ टाकायचे, जिथं रस्ते पाहिजेत तिथे रस्ते उघडून ठेवायचे, जिथे खड्डे आहेत ते खड्डे बुजवायचे नाही. अशा अनंत प्रश्नांनी हे पिंपरी चिंचवडकर शहर, पिंपरी चिंचवडकर नागरिक हे त्रस्त आहेत. आणि म्हणून माझी अशी अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी जिथे जिथे चुकीचं काय होईल तिथे तातडीनं ताबडतोब निषेध नोंदवले पाहिजेत, विरोध केले पाहिजेत. जर आपण गप्प बसलो तर हे लुटारू प्रशासन असंच सगळे आपल्या पैशाचं वाटोळं करत राहील. आज महानगरपालिकेचा आकडा बावीस हजार कोटीच्या आसपास गेलेला आहे. म्हणजे प्रत्येक टॅक्स पेयरला वर्षाला अं, जवळपास म्हणजे पाच वर्षात पुढच्या आपल्याला सहा लाख रुपये कर्ज पर पर फॅमिली येणार आहे. ते फेडण्याची नामुष्की आपल्याला. हे कर्ज कमी करण्यासाठी आपल्याला हे खर्च कमी करावे लागतील आणि जिथं हे नको त्या भानगडी करून नको ते अफाट वायफट खर्च करतायत तो थांबवला पाहिजे. चुकीच्या कामांना विरोध केला पाहिजे. आणि माझं प्रशासनाला असं म्हणणं आहे की कोणतं काम करायचं, कोणतं काम पाहिजे, कोणतं काम नको हे नागरिकांना तर विचारा. अरे या शहरात राहणारे लोक, या परिसरात राहणारे लोक यांना काय पाहिजे हे न विचारता तुम्हाला फक्त टेंडर, टक्केवारी आणि कमिशन याच्या पुढे काय दिसतं की नाही हे बदललं पाहिजे. मित्रांनो, एका चौकाचा श्वास आपण मोकळा केलाय, असंच आपण संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराचा श्वास मोकळा केला पाहिजे आणि तरच नागरिकांना मोकळा श्वास मिळेल असं मला वाटतं.